Rahul गांधींची Bharat Jodo Nyay Yatra आज महाराष्ट्रामध्ये दाखल होतीये. Nandurbar पासून महाराष्ट्रातल्या भारत जोडो यात्रेला सुरुवात होतीये. त्यामुळे काँग्रेसचे दिग्गज नेते Nandurbar मध्ये आता दाखल होतात. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, अमित देशमुख तसंच महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, खासदार केसी वेणुगोपाल यांच्यासह हजारो कार्यकर्ते Nandurbar मध्ये दाखल झालेत. यात्रेची तयारी पूर्ण झालेली आहे. Nandurbar मध्ये आज तर उद्या धुळे, मालेगाव आणि 14 मार्चला नाशिक, 15 मार्चला पालघर, ठाणे असा प्रवास करत ही यात्रा 16 मार्चला मुंबईमध्ये दाखल होणार आहे आणि 17 मार्चला भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप शिवाजी पार्कवर होत असून याचवेळी इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात ही 15 जानेवारीला मणिपूरमधून करण्यात आली आहे आणि यात्रेची सांगता ही मुंबईमध्ये होणार आहे.